जेजुरी येथे खासदार सुप्रिया सुळे यांनी मुस्लिम बांधवांना दिल्या रमजानच्या शुभेच्छा, तर सरकार दुष्काळी परिस्थितीकडे दुर्लक्ष करत असल्याचाही केला आरोप. baramati लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी बुधवारी म्हणजेच 3 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30 वाजता जेजुरी येथील जामा मशिदीला भेट देऊन मुस्लिम बांधवांना रमजानच्या उपवासाच्या शुभेच्छा दिल्यात. मुस्लिम धर्मियांचे सध्या रोजे सुरू आहेत. सायंकाळी उपवास सोडण्याच्या वेळी सुळे या इफ्तार पार्टीसाठी आल्या होत्या. यावेळी खासदार सुळे यांनी समाजात जातीय तेढ वाढवण्यात येत असल्याबद्दल खंत व्यक्त केली. तर राज्यातील अनेक भागात पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. maharashtra सरकारला 3 महिन्यापूर्वी याची कल्पना दिली होती, मात्र या प्रश्नाकडे अद्यापही सरकारनं दुर्लक्ष केलंय असं म्हणत त्यांनी सरकारवर निशाणा साधलाय. pune जिल्ह्यातील नाझरे धरण, उजनी धरण कोरडं पडलंय. भयानक परिस्थिती निर्माण झाली. maharashtra शासन याकडे लक्ष देत नाही, मात्र पक्ष फोडा घर फोडा एवढंच त्यांचं चाललंय असं म्हणत त्यांनी राज्य सरकार व भाजपवर निशाणा साधलाय.
हे समाजात तेढ निर्माणाचा प्रयत्न करतात, त्याच्या बाबतीत आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. सगळ्या या भारत, आपण सगळे भारतीय आहोत आणि प्रत्येक भारतीयाच्या सुखदुःखात आम्ही सगळे तुमच्याबरोबर खंबीरपणे राहू, एवढंच मला तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचंय. आज संजय जगताप आणि मी, आम्ही दोघंही तुमचे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. मला या गोष्टीची जाणीव आहे की आपल्या संपूर्ण मतदारसंघात आज पाण्याचा प्रश्न हा गंभीर होत चाललाय आणि गेले जवळपास 3 ते 4 महिने मी सातत्याने maharashtra सरकारला विनंती करते की दुष्काळाची परिस्थिती आहे. नाझऱ्यामध्ये आपले अध्यक्ष कुठे गेले? हा, इथेच बसलेत मामा. मामांना विचारा. मामाने मी दरवेळी दौरा करताना आम्ही नाझरे धरणात पाणी आहे का नाही बघतो. नाझरे धरणात पाणी आलं म्हणजे baramati लोकसभा मतदारसंघात सगळ्या धरणांमध्ये पाणी आहे. नाझरे अडचणीत आलं म्हणजे समजायचं दुष्काळाची परिस्थिती आहे. आणि दुर्दैवाने मागच्याच आठवड्यात एक 10 दिवसा 15 दिवसापूर्वी आम्ही सगळे नाझरेच्या भागात गेलो होतो आणि माझी संपूर्ण गाडी ही नाझरे धरणात फिरलेली आहे. म्हणजे मनाला अस्वस्थता, वेदना करणारा तो क्षण, म्हणजे त्या दिवशी रात्री झोप नाही आली अशी परिस्थिती. आणि मागच्याच आठवड्यात आदरणीय pawarsaheb मी इंदापूरला गेले होते, संजय भाऊ आपण होता त्या कार्यक्रमाला. तिथून येताना उजनीच्या धरणामध्ये, म्हणजे हे धरण आहे हे लोकांना सांगावं लागतंय, अशी भयानक परिस्थिती. आणि maharashtra सरकारला वेळच नाही, ते ना आपल्या सुखात आहेत ना आपल्या दुःखात आहेत. ते स्वतःच्या त्या आईस, आईस म्हणजे बर्फ नाही, income tax, CBI, ED, income tax for I, C for CBI, E for ED, त्याच्यात इतके व्यस्त आहेत. आता घरं फोड, पक्षफोड इतक्या की माणसाच्या सुखदुःखात, नागरिकाच्या सुखदुःखात खरंच त्यांना वेळ नाही.